CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री संताजी अखिल तेली समाज संघटन छत्रपती संभाजीनगरद्वारे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बारावी दहावी बोर्ड परीक्षेच्या कालावधीत भोंगे साऊंड सिस्टीम डीजेवरती सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार वेळेचे बंधनाचे काटेकोरपणे पालन करविण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले. वरील विषयाला अनुसरून सध्याच्या कालावधीत हा छत्रपती संभाजीनगर परिसरातील विद्यार्थ्यांच्या दहावी, बारावी तथा स्पर्धात्मक परीक्षेचा काळ असल्यामुळे धार्मिक सार्वजनिक स्थळांवर वाजवणारे भोंगे तथा लग्नसराईत वाजणारे डीजे साऊंड सिस्टीम यामुळे मुलांच्या अभ्यासावर परिणाम होतो. सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार वरील साऊंड सिस्टीमवरती काही काळ परीक्षेच्या कालावधीत तरी वेळेचे बंधन असावे, जेणेकरून मुलांच्या अभ्यासावरती याचा दुष्परिणाम न होता आपल्या छत्रपती संभाजीनगर परिसरातील मुलांचे भविष्य उज्ज्वल होईल. या दृष्टीने पोलीस प्रशासनाने या गोष्टींकडे सकारात्मक पाऊल उचलावे. सामान्य नागरिकांच्या तथा विद्यार्थ्यांच्या पालकांच्या भावनेचा आदर करून श्री अनिल बजाईत प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संतोष गायकवाड पालखेडकर यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगरमधील श्री संताजी अखिल तेली समाज संघटनेकडून आपणास यावर लवकरात लवकर कारवाई करून दहावी बारावीतील विद्यार्थ्यांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. निवेदन देताना उपस्थित पदाधिकारी श्री अशोक लोखंडे, विभागीय अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर, महासचिव श्रीराम कोरडे, जिल्हाध्यक्ष श्री संतोष गायकवाड पालखेडकर, बाबासाहेब क्षीरसागर, जिल्हा महासचिव, जिल्हा उपाध्यक्ष गणेश वाडेकर, नानासाहेब गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख जगदीश नांदरकर, योगेश राऊत, बबन धारकर, काकासाहेब धारकर, अशोक राऊत, प्रशांत पैठण पगारे, श्रीकृष्ण ढोबळे, दत्ता ठाकरे, वाघचौरे इत्यादी पदाधिकारी हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, छत्रपती संभाजीनगर.